नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मान्सूनच्या पावसाच्या आगमनात शेतकरी मशागती सज्ज. ओलिताच्या शेतात शेतकऱ्यांनी केली लागवडीस सुरुवात. महागाव तालुक्यात मागील काही दिवसात अवकाळी पाऊस पडला. नांगरणी केलेल्या शेतातील मातीला पावसाची ऊब मिळाली. यामुळे तालुक्यातील शेतकरी हा शेतीच्या मशागती करिता सज्ज होऊन कामाला लागला आहे. तर ओलिताची शेती असणाऱ्या शेतकऱ्यांनी तर बियाण्याची लागवड करण्यास सुरुवात केली आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागात दमदार मान्सून पूर्वीच वादळी पाऊस पडला आहे. आपल्या तालुक्यात मान्सून लवकरच दाखल होईल या आशेने तालुक्यातील शेतकऱ्यांनीही शेतीच्या मशागती करिता सुरुवात केली आहे. काही शेतकरी हे सर्जा राजाच्या साहाय्याने मशागत करत आहेत, तर महिला मजुराच्या सहाय्याने काडी, कचरा, फनकट वेचणी करीत आहेत. तर काही शेतकरी ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागत करून पेरणी करिता शेती सज्ज करताना दिसत आहे. सेंद्रिय खताद्वारे शेती करणारे शेतकरी हे शेतात शेणखत टाकून मशागत करीत असून काही शेतकरी शेती सज्ज करून कृषी विभागाच्या माहितीची व मान्सून पावसाची प्रतीक्षा करत पेरणी व लागवडीसाठी थांबले आहेत. हे मात्र तेवढेच खरे की आपल्या परिसरात लवकरच मान्सून दाखल होईल या अपेक्षेत शेतकऱ्यांनी कोरडवाहू शेतात पेरणी आणि लागवडीची घाई करू नये. हवामान कोरडे झाल्यास पेरणी किंवा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट ओढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कृषी विभागाच्या सल्ल्याने पेरणी किंवा लागवड करणे हे शेतकऱ्याच्या हिताचे ठरेल. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.